सांगून बोला.
मी विजयकुमार भगवान उघडे, अपक्ष उमेदवार. माझं एक निवडणूक आता छाननीच्या वेळेस चिन्ह मिळण्याच्या क्षेत्रामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी व अब्जर्व निरीक्षक यांच्याकडे माझी एक दोन तक्रारी सांगितल्या. तरी काल मान्य निवडणूक आयोगाने जे उद्धव ठाकरे शिवसेना जे आहे त्या शिवसेनेमध्ये भवानी शब्दावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर ऑब्जेक्शन घेतले असताना तरी काही जिल्हा निवडणूक कार्यालयावर जिथे जिथे चालू आहे प्रचार, त्या प्रचारामध्ये भाजपकडून गळ्यामध्ये म मफलर घातलं जातं, त्याच्यावरती जय श्रीराम लिहिलं असतं, जय श्री कृष्ण लिहिलं असतं. ह्याच्यावरती का बंदी येत नाही? ह्याच्यावर बंदी घालावी आणि जिथं कुठं कोण घातलं जाय भगवं शाल मफलर घातलं जाईल त्याच्यावरती गुन्हे तात्काळ दाखल करण्यात यावे. हे म्हणून मी निवडणूक निरीक्षक व मान्य निवडणूक निर्णयाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे. मग त्यांचं म्हणणं होतं असं की हा विषय निवडणूक आयोगाचा आहे, निवडणूक आयोग हा इथं सोलापुरातल्या इलेक्शनला बघायला येत नाहीत, तुम्ही आमची निवडणूक निर्णय सोलापूरचे तुम्हीच आहात, तुम्ही ह्याच्यावरती कारवाई करा पाहिजे. तर निवडणूक आयुक्त आयोग निवडणूक अधिकारी आणि निरीक्षक यांचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही लगेच गुन्हा दाखल करतो. तर मी म्हणलो हा ठीक आहे, जिथं मला का असं निदर्शनात येईल कुठल्याही पक्षाकडून जय श्रीरामचा नारा हो ना कृष्णाचा रामा हो, ह्याच्यावरची ऑब्जेक्शन दिसलं गळ्यात कोणाच्या तर मी तात्काळ तुम्हाला कळवीन, फोटो मारून कळवीन, त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करण्यात यावे. असून माझी तक्रार माननीय निवडणूक निर्णय अधिकारी व निवडणूक निरीक्षक यांच्याकडे मी तक्रार दिलेली आहे. ह्याच्यावरती कारवाई गुन्हे तात्काळ दाखल करतो असं म्हणून शब्द दिलाय.
म्हणजे एकंदरीत धार्मिक याचा हे करू नये असं तुमचं म्हणणं आहे.
हो, धार्मिक करूच नाही. अहो तुम्ही भवानी शब्दाला ऑब्जेक्शन घेता, मग श्रीकृष्ण जय हनुमान जय श्रीराम हे कशाला? कुठल्याच विषयाचं कुठल्याच घेऊ नका ना. हा एक फक्त भवानी शब्द तुम्हाला अवघड होतो, तर मग हे जय हनुमान कशाला, जय कृष्ण कशाला, जय श्रीराम कशाला? ह्याच्यावर बी तुम्ही डायरेक्ट तात्काळ जिथं कोण म्हणेल आणि घोषणा देईल त्यावर कारवाई करावी व लक्ष की आचारसंहिता भंग केला गुन्हे दाखल करा. कोण काय ना तिथं मग पीएम हो या सीएम हो.
आपण अपक्ष उमेदवार आपल्याला चिन्ह मिळालंय का?
हो, मला चिन्ह मिळालेलं आहे, माझ्या आवडीचे चिन्ह मिळालेलं आहे. सध्या भारताला जे गरज आहे सीसी कॅमेऱ्याची, पहिला शंकराचा तिसरा डोळा म्हणत होता, पण आता तिसरा डोळा म्हणून आता सीसी कॅमेरा मी चिन्ह निवडलेलं आहे. जिथं कुठं काय घडलं केलं पहिला सीसी कॅमेरा बघा म्हणतात, पण सीसी कॅमेऱ्याच्या नजरेतनं आता कोण वाचू शकत नाही, म्हणून सीसी कॅमेरा चिन्ह हे मला मिळालं. हे चिन्हाच्या याच्यावर माझे मी इलेक्शन लढवत आहे.
सोलापूरच्या मतदारांना काय आव्हान करा?
सोलापूरचे शुद्ध मतदार जे आहेत, पूर्वी जे झोलधप्पा फेको अशा वरती आता विश्वास ठेवत नाहीत. काय गॅरंटी गॅरंटी म्हणून सगळे गॅरंटीचे सत्यानाश झालेला आहे. तर आज की गॅरंटी बकवास गॅरंटी झालेली आहे. सर्वसाधारण मतदार आता सुज्ञ झालेला आहे, कोण कोणाच्या दिशाभूलला बळी पडणार नाही. मोदी साहेबांनी दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये प्रथम मी अपक्ष उमेदवार का आज असलो, प्रथम पहिले इलेक्शन माझी फसवणूक केलेली आहे नरेंद्र मोदींनी. मला पंधरा लाख देतो म्हणजे त्यांनी दिले नाहीत. माझे पंधरा लाख रुपये मोदीकडून येणं आहे. मी अपक्ष उमेदवार असेल तर माझ्या पंधरा लाख पहिला भरपाई द्यावी, हे माझ्या उमेदवाराची अपेक्षा आहे.